नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकलक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पुण्यनगरी दिव्यांग बांधवांच्या नोंदणीसाठी उद्यापासून विशेष मोहीम. जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांग व्यक्तीची ऑनलाईन नाव नोंदणी करावी, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. लातूर जिल्ह्यातील प्रत्येक दिव्यांग व्यक्तीची ऑनलाईन नोंदणी करण्यासाठी 5 ते 25 वर्ष 2025 दरम्यान जिल्ह्यात विशेष मोहीम राबवली जाणार आहे. यासाठी महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत स्तरावर विशेष शिबिरांचे आयोजन करून प्रत्येक दिव्यांग व्यक्तीच्या नावाची पडताळणी करून त्यांचे नाव ऑनलाईन पोर्टलवर नोंदवावे, अशा सूचना जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी दिल्या. जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्राच्या जिल्हा व्यवस्थापन समिती बैठकीत त्या बोलत होत्या. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, सामाजिक न्याय विभागाच्या केंद्रीय सल्लागार मंडळाचे सदस्य सुरेश पाटील, संवेदना प्रकल्पाचे कार्यवाह डॉक्टर योगेश निटुरकर, जिल्हा नियोजन अधिकारी सोमनाथ रेड्डी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रदीप ढेले, लातूरच्या उपविभागीय अधिकारी रोहिणी नन्हे विरोळे, तहसीलदार सौदागर तांदळे, नगरपालिका प्रशासनाचे जिल्हा सहआयुक्त मंगेश शिंदे, जिल्हा समाज कल्याण अधिकारी संतोष कुमार जायकवाडी, पोलीस उपाधीक्षक गजानन भातलवडे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता देवेंद्र निळकंठ यावेळी उपस्थित होते. प्रत्येक दिव्यांग व्यक्तीची ऑनलाईन पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी महानगरपालिका, नगरपालिका आणि ग्रामपंचायत पातळीवर अधिकारी कर्मचाऱ्यांनी संवेदनशीलपणे काम करावे. आपल्या कार्यक्षेत्रातील एकही दिव्यांग व्यक्ती नावनोंदणीपासून वंचित राहू नये यासाठी सध्या उपलब्ध असलेल्या ऑनलाईन यादीची पडताळणी करावी. जिल्हा शल्य चिकित्सक विलासराव देशमुख, शासकीय वैद्यकीय रुग्णालयामार्फत वितरित करण्यात आलेल्या दिव्यांग दाखल्यांची यादी प्राप्त करून घेऊन त्यानुसार आवश्यक कार्यवाही करावी, अशा सूचना जिल्हाधिकारी ठाकूर घुगे यांनी यावेळी दिल्या. तसेच या कामासाठी नियुक्त अधिकारी कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देण्याच्या सूचनाही त्यांनी केल्या. दिव्यांगांना विविध योजनांचा लाभ देण्यासाठी संकेतस्थळावर ऑनलाईन नोंदणी केली जात आहे. संकेतस्थळावर माझी नोंदणी या पर्यायावर क्लिक करून आपला आधार क्रमांक टाकावा. त्यानंतर पासवर्ड तयार करावा. नोंदणीवेळी दिव्यांग प्रमाणपत्र, छायाचित्र, आधार कार्ड, रेशन कार्ड आदी कागदपत्रे अपलोड करणे आवश्यक असल्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी नाईकवाडी व संवेदना प्रकल्पाचे व्यंकट लामजने यांनी सांगितले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकलक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
दैनिक दखनी स्वराज्य. प्रहार दिव्यांगाच्या रायगड आंदोलनात सहभागी व्हा, अन्यथा. प्रहार प्रमुख तथा दिव्यांग मंत्रालय अध्यक्ष बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी राजमाता जिजाऊ समाधी पाषाण स्थळाजवळ दिनांक 21, 22 व 23 मार्च रोजी 3 दिवसीय आंदोलन होणार आहे. दिव्यांगांना 6,000 रुपये महिना मिळावा, दिव्यांगांना घरकुल मिळावे, दिव्यांगांना राजकीय आरक्षण मिळावे या प्रमुख मागण्यांसाठी बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील हजारो दिव्यांग आमरण उपोषण करणार असून रक्तदान आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले जाणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घेऊन हे महायुती सरकार सत्तेवर आले आहे. त्या सरकारचे लक्ष वेधण्यासाठी छत्रपतींच्या स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड पायथ्याशी आंदोलन केले जाईल. आंदोलनाला येणाऱ्या सर्व दिव्यांगांना 21, 22 व 23 मार्च असे 3 दिवस आपल्याला सहभाग घ्यायचा आहे. याच तयारीने यायचे आहे. राज्यातील सर्व राज्य कोर कमिटी सदस्यांनी, राज्य पदाधिकारी, विभाग प्रमुख, जिल्हा अध्यक्ष, जिल्हा संपर्क प्रमुख, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष व कार्यकारिणी सदस्यांनी कसलेही कारण न सांगता या दिव्यांगांच्या अस्तित्वाच्या आंदोलनात सहभाग व्हावे. प्रत्येक जिल्ह्यातून किमान 100 दिव्यांग या आंदोलनात सहभाग घेतील अशी जबाबदारी जिल्हाध्यक्षाकडे राहील. आंदोलनास गैरहजर राहणाऱ्या पदाधिकाऱ्यांची लगेचच हकालपट्टी करण्यात येईल, असे स्पष्ट आदेश असल्याचे श्री शिवाजीराव गाडे, राज्य उपाध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती, 9730892750, 9730892750 यांनी प्रसिद्धीस दिलेल्या वृत्तात नमूद केले आहे. धन्यवाद.